Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम
फोर्स फिटनेस.
4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
जी मुलं बोलत नाहीत किंवा कमी बोलतात किंवा अडखळत किंवा रलल म्हणजे बोबडेपणा जर त्यांना असेल तर याच्यासाठी आपण स्पीच थेरपी देतो आणि विदाऊट औषधं वगैरे आपण त्यांना थेरपी देऊन त्या मुलांच्या स्पीचमध्ये आम्ही सुधारणा करतो. यासोबतच ज्यांना न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स आहेत, जसं की स्ट्रोक जर आला असेल किंवा पॅरालिसिस असेल, त्यांचं बोलणं गिळणं जर तिथे प्रॉब्लेम्स असतील तर तिथे देखील आम्ही स्वॉलोईंग थेरपी देऊन त्यांचं गिळणं देखील नॉर्मल करू शकतो.
लहान मुलांमध्ये बोलण्यामध्ये असणारे अडथळे दूर करण्यासाठी श्रवण व वाचा उपचाराचा वापर करण्यात येतो. किरण हाईट्स, भडगाव रोड, गडहिंग्लज येथे श्रवण व वाचा उपचार तज्ज्ञ सौ वैष्णवी पोवाडे पाटील या गेल्या काही वर्षापासून हे उपचार केंद्र गडहिंग्लजमध्ये चालवितात. आतापर्यंत शेकडो रुग्णांना त्याचा लाभ झालेला आहे. आषाढी एकादशी निमित्त या उपचार केंद्रातील मुलांना या सणाचे महत्त्व समजण्यासाठी वारकरी वेशातील फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनचे आयोजन उपचार केंद्रात करण्यात आले. यामध्ये या मुलांसह त्यांचे पालकही उत्साहाने सहभागी झाले होते.
नमस्ते, मी वैष्णवी पोवाडे. मी श्रवण व वाचा उपचार तज्ज्ञ आहे. फ्लरिश स्पीच अँड हिअरिंग क्लिनिकमध्ये आम्ही स्पीच थेरपी आणि ऑडिओलॉजीचे जे काही टेस्ट आणि इंटरव्हेन्शन्स आहेत ते इथे परफॉर्म करतो आणि योग्य ते उपचार चालू करतो.
या ठिकाणी येत आहे डिसेंबरपासून.
डिसेंबर.
तुम्हाला काय या म्हणजे थेरपीचा काय फरक वाटला तुम्हाला?
पहिले तो काहीच बोलत नव्हता, आता थोडं थोडं बोलायला लागलाय. दादा, दीदी, मम्मा, पापा असं.
म्हणजे 6 महिन्यामध्ये एवढा फरक पडला.
हां.
काय किती वर्षाचा आहे तो?
4 वर्ष पूर्ण.
तुम्हाला कधी वाटलं की ते त्याचा बोलण्याचा प्रॉब्लेम आहे असं?
इतर मुलं म्हणजे 1.5 वर्षामध्ये बोलायला लागतात, तर ह्याचं बोलणं नव्हतं. मग आम्हाला इथं कळालं की वैष्णवी मॅडम घेतात स्पीच थेरपी.
हां.
त्यानंतर मग आम्ही ते डिसेंबरपासून चालू केलं.
वैष्णवी मॅडमांचं ट्रीटमेंटबद्दल काय सांगाल त्यांच्या?
छान आहे ट्रीटमेंट, समजून घेऊन सांगतात सगळं.
याच्यासोबतच ज्यांना ऐकू कमी येते त्यांच्यासाठी श्रवण यंत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. डिजिटल, ॲनालॉग हे 2 प्रकारचे श्रवणयंत्र असतात जे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
गडहिंग्लज कधीपासून येत आहे ट्रीटमेंटला?
आम्ही वर्ष झाले.
एक वर्ष झालं. एक वर्षापूर्वीचं तो आणि आत्ताचं कसं काय सांगाल, काय फरक आहे?
आत्ता बऱ्यापैकी कमी झाले.
हां.
म्हणजे टाकाटाकी करत होता, मारामारी करत होता, काय पण टाकायचं, काय पण करायची.
हां. हां. हां.
आता सगळं बंद केलं आणि आता व्यवस्थित बोलतोय.
हां. हां. शाळेत?
शाळेत आत्ता मराठी शाळेत घातला.
हां.
बसतोय.
बसतोय आता व्यवस्थित.
आज आषाढी एकादशी आहे आणि या निमित्ताने आम्ही क्लिनिकमध्ये त्याचं सेलिब्रेशन केलं आहे. बेसिकली आम्ही दरवर्षी जे काही सण येतात त्यांचं आम्ही सेलिब्रेशन करतोच, जेणेकरून प्रत्येक सणाचं महत्त्व किंवा सण म्हणजे काय असतात त्याच्यामध्ये थोड्याफार छोट्या छोट्या गोष्टींची ॲक्टिव्हिटीज आम्ही घेतो, जेणेकरून मुलांना त्याचा फायदा होईल. जसं की सेन्सरी इंटिग्रेशनचा छोटासा पार्ट आहे, ज्याच्यामध्ये आपण थोडेसे वेगवेगळे टेक्स्चर्स वगैरे वापर करून मुलांना त्याचा इनपुट्स देत असतो, किंवा टर्न टेकिंग्स छोटे छोटे ॲक्टिव्हिटीज असतात, मुलं थांबत नसतात, त्याच्यासाठी प्रत्येकाच्या टर्ननुसार आपण वेट केलं पाहिजे हे मुलांना समजू देत, असे बरेच छोटे छोटे ॲक्टिव्हिटीज करून त्यांच्यामधून मुलांचा फायदा करून देतो आहे.
वर्ष होणार.
हां.
आमचा 1.5 वर्षाचा होता त्यावेळी. फक्त तो आम्ही एकदा तेजमकडे दाखवलं, त्यांना तो नेम रिस्पॉन्स देत नव्हता, म्हणजे स्वतःमध्ये गुंग असायचा.
हां. हं.
त्यामुळे त्यांनी दाखवलं. मग आम्ही ते सर्च केलं नेटवर मॅमचं हॉस्पिटल, मग तिथं आम्ही व्हिजिट दिली.
हं.
मग फर्स्ट मंथमध्येच आम्हाला एक्सपिरियन्स आला की तो नेम रिस्पॉन्स द्यायला.
हं.
सगळे ॲक्टिव्हिटी, हात फ्लॅपिंग, तो वॉकिंग, सगळं त्याचं 6 महिन्यात कवर झालं. आता तो कमांड फॉलोही करतो, 4 वर्ड्सही बोलायला थोडं थोडं रिकवर होत आहे ते. मला मॅडम 6 महिन्यात बोललेलं, पण आम्हाला फर्स्ट मंथपासूनच त्याची रिकव्हरी जाणवली.
ह्याच्या आधी तुम्हाला ही ट्रीटमेंट माहिती होती काय?
नाही, आम्हाला ही ट्रीटमेंट वगैरे काहीच माहीत नव्हतं. आम्ही ते डॉक्टर विलासकडे गेलो, त्यांनी स्पीच थेरपी आम्हाला ते कोल्हापूर लांब पडतं ना, त्यामुळे आम्हाला ते माहीतच नव्हतं. मी सर्चिंग केलं नेटवरती, मग मॅमचं आम्हाला समजलं.
त्यांचं हे ट्रीटमेंट कसं वाटतंय तुम्हाला?
ट्रीटमेंट छान आहे, अशी मी समजूतदार, वेळची कमांड फॉलो, ट्रीटमेंट, अंडरस्टँडिंग खूप आहे.
अशा पद्धतीची मुलं असणाऱ्या पालकांना तुम्ही काय आवाहन कराल मॅडम?
बेसिकली आपल्या इथे स्पीच थेरपीची अजून एवढे इम्पॉर्टन्स माहीत नाही आहे लोकांना. आपलं बाळ उद्या बोलेल, उद्या बोलेल, आज बोलेल करत लोक 3 ते 4 वर्ष थांबतात. ते 3 ते 4 वर्ष थांबून त्याच्यानंतर तुम्ही स्पीच थेरपीकडे वळण्यापेक्षा योग्यरित्या 1.5 वर्षामध्ये बाळ तुमचं 2 ते 3 शब्दांचं वाक्य बोललं पाहिजे. किमान मम्मी दे, मम्मी जा, मम्मी उठ, पप्पा गिया या शब्दामध्ये ते बोललं पाहिजे. ते जर बोलत नसेल तर तिथेच तुम्ही मार्कआउट करून लगेच तुमच्या स्पीच थेरपिस्टकडे तुम्ही जाऊन त्यांचं एकदा असेसमेंट करून घेणं गरजेचं आहे. डाऊट्स मनामध्ये ठेवण्यापेक्षा त्याच्यावरती ॲक्शन आणलेली बरी. जर काही लँग्वेज डिले असेल, बोलणं विलंब होत असेल तर त्याच्यावरती लगेच तात्काळ तुम्ही स्पीच थेरपी चालू केली पाहिजे. यासोबतच बऱ्याचशा पालकांना हे असतं की माझ्या बाळाला काही प्रॉब्लेम नाही आहे ही समज असून ते लोक आपल्यापर्यंत स्पीच थेरपिस्टपर्यंत ती मुलं येत नाहीत. तर ते आपलं बाळ हे वेगळं नसून त्याचे स्किल्स आपण डेव्हलप करून ते पुढे घेऊन त्याच्यावरती मात करणं गरजेचं आहे. कारण हा स्पीच थेरपीचा कोर्स नेमकं तुमच्या बाळाचा भाषा विकास आपण करून देऊन जे काही तुमचे डिलेज आहेत किंवा जे काही लॅगिंग आहेत, मागे पडणारे जे स्किल्स आहेत ते आपण पुढे नेऊन त्याच्यावरती मात करत असतो. त्यामुळे आपलं बाळ वेगळं नाही आहे आणि वेगळं जरी असेल तर त्यात काही असा मोठा प्रॉब्लेम नाही आहे, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो आणि त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर स्पीच थेरपी जॉईन करून घेऊन त्याच्यावरती इंटरव्हेन्शन करणं गरजेचं आहे.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.